HT News India, सच के साथ।
दारू सोडा, दूध प्या! वर्ध्यात अंनिसचा अनोखा प्रबोधनात्मक उपक्रम. वर्धा, नववर्षाच्या पार्श्वभूमीवर 31stच्या नावाखाली होणाऱ्या मद्यपानाला विरोध करण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती वर्धा शाखेच्या वतीने बजाज चौकात अनोखा प्रबोधनात्मक उपक्रम राबवण्यात आला. दारूचा नाही दुधाचा असा ठाम आणि सकारात्मक संदेश देत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. 31stच्या निमित्ताने होणारे मद्यसेवन, त्यामुळे होणारे अपघात तसेच कुटुंबियांवर होणारे दुष्परिणाम लक्षात घेता अंनिसने थेट रस्त्यावर उतरून समाज प्रबोधन केले. या उपक्रमांतर्गत दारूऐवजी दूध पिण्याचा संदेश देत नागरिकांना प्रत्यक्ष दूध वाटप करण्यात आले. उपक्रमाचे उद्घाटन नगराध्यक्ष डॉक्टर सुधीर पांगुळ आणि पोलीस अधिकारी माननीय तले साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर सुधीर पांगुळ, नगराध्यक्ष. व्यसनमुक्त समाज घडवायचा असेल तर अशा उपक्रमांची नितांत गरज आहे. आरोग्य जपा आणि कुटुंब सुखी ठेवा. गेल्या 25 वर्षांपासून अनिस व्यसनमुक्ती, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सामाजिक प्रबोधनासाठी सातत्याने कार्य करत असून या उपक्रमातून विशेषतः तरुणांना व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. व्यसनाला बदनाम करा, आरोग्याला सलाम करा, हा संदेश अनिसच्या वतीने देण्यात आला. यावेळी अनिसचे राज्यप्रधान सचिव गजेंद्र सुरकार, अरुण चौडे, सारिका डेहनकर यांच्यासह अनिसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नववर्षाचे स्वागत दारूने नव्हे तर आरोग्यदायी विचारांनी करा, असा ठाम संदेश वर्ध्यातून देण्यात आला. वर्धा, युसुफ पठाण.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.